गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या कबनूर गावचा उरूस शाकाहारी उरूस म्हणून ओळखला जातो. कबनूर गावचं ग्रामदैवत जंदी सोब्रांचो दर्गा या उरसाला आजपासून प्रारंभ झालाय. हा उरूस संपूर्ण 5 दिवस चालतो. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून दर्शन घेण्यासाठी हजारो लाखो भाविक कबनूरमध्ये दाखल होतात. या 5 दिवसात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलाय. हातकणंगले तालुक्यातल्या कबनूर गावचा उरूस महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. या दर्ग्याला दरवर्षी मलिदाचा नैवेद्य दाखवला जातो. कबनूर गावचं ग्रामदैवत जंदीसो ब्रॉन्सो या दर्ग्याच्या उरसाला मध्यरात्रीपासूनच सुरुवात झाली. दर्ग्याला रात्री 7 वाजल्यापासूनच गावकरी ओल्या अंगाने येऊन कळशीतलं पाणी तिथं असलेल्या ताबोत्रीवर घालतात. तसंच 2 दिवस अगोदर या देवाला मंडप घालतात. इतर वेळी हा देवाला मंडप नसतो. मध्यरात्रीच्या सुमाराला 12 वाजता गंधलेप लावून पूजा अर्चना केली जाते. कबनूरचे गावकरी गलेफ घालतात. तसंच दुसऱ्या दिवशी सरकारी गलेफ दिला जातो. सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी कबनूर, इचलकरंजी, चंदूर, तारदाळ, खोतवाडी या भागातल्या नागरिकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. देवाला मलिद्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच 5 नारळाचं तोरण अर्पण केलं जातं. हा उरूस संपूर्ण 7 दिवस भरवला जातो. यात उरसासाठी येणारे खेळण्याचे स्टॉल्स, खाऊचे स्टॉल्स, पाळणे मोठ्या प्रमाणात भरवले जातात. याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी भागातले नागरिक मोठी गर्दी करत असतात. उरूस म्हणजे एक पर्वणीच मानली जाते. कबनूर ग्रामपंचायतीकडून येणाऱ्या सर्व भक्तांना जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दर्ग्याजवळ भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी भव्य मंडपही घालण्यात आला आहे. दर्ग्याला भव्य आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसंच उरूस समितीकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये कुस्ती मैदान, बैलगाडा शर्यत, सायकल शर्यत, रिक्षा शर्यत असे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले आहेत. कबनूर ग्रामपंचायतीद्वारे योग्य नियोजन करण्यात आले. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संपूर्ण उरसावर पोलिसांची करडी नजर असणार आहे. कुणी महिलांची छेड काढत असेल तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केले. जे टवाळगिरी करतील त्यांना पोलीस खाक्या दाखवला जाईल आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातील असा इशारा पोलिसांनी दिलाय. ज्या ठिकाणी पाळणे खेळण्याचे स्टॉल्स आहेत त्या ठिकाणी टवाळगिरी करणारी मुलं पिपाण्या वाजवणे, अश्लील चाळे करत असतात. या ठिकाणी आळा बसवण्यासाठी पोलिसांनी सिव्हिल ड्रेसमध्ये तैनात राहायचा निर्णय घेतलाय आणि जे असे करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
यावेळी येणाऱ्या सर्व भक्तांचं स्वागत करण्यात आलं. सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. तसंच पोलीसही उपस्थित होते. आज कबनूर दर्ग्यामध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.